हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार.
कुठून बोलत आहे?
मी अंबरनाथहून.
अंबरनाथ म्हणजे मुंबई?
हा, मुंबई कल्याणजवळ आहे.
कल कल्याणच्या जवळ, हां.
हां हां.
ब बरं बरं. आणि लग्नाचं आहे कोण?
माझा मुलगा आहे, घटस्फोटित आहे.
घटस्फोटित आहे. आणि कोणत्या जा हां, त्याला एक हां, त्याला एक मुलगी आहे आठ वर्षाची.
हां, एक मुलगी आहे आठ वर्षाची. हां, ब्राह्मण. हो हो.
बरं. आणि ब्रा ब्राह्मण कुठले?
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण.
देशाचं ऋग्वेदी ब्राह्मण, ओके. भट पण.
हां हां.
बरं, भटजी पण करता नाही?
हो हो.
करता ना? हां, बरं. आणि मुलगा काय करतो काम?
हो, मग तेच काम करतो करतो.
भ भटपणच करतो आहे, बरं.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. आणि एकोणीसशे कितीमधला आहे तो?
एक्याण्णवचा.
एक्याण्णवमधला, ओके. आणि
पाच बारा एक्याण्णव, पाच बारा एक्याण्णव.
सात बारा, ओके. हां, सात मस्त मस्त जन्मतारीख आहे.
हां
सा सात बारा, बरं.
हां हां.
आणि ठीक आहे. आणि शिक्षण काय आलं आहे त्याचं?
आठवी झालं आहे.
आठवी. आणि उत्पन्न किती महिना?
उत्पन्न ऐंशी हजार पर्यंत आहे.
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
अधिकच होईल पण कमी आम्ही सांग कमी सांग.
नाही नाही क नाही, कळतं कळतं मला, माहिती आहे मला. म मला माहिती आहे, उत्पन्न सगळं माहिती आहे मला.
हां हां हां.
हां, कारण मी बऱ्याच लोकांना मी अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे खूप भरपूर लोकांचे उत्पन्न कोणाचं काय किती आहे हे सगळं माहिती आहे मला.
हो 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 हो.
बरं, ठीक आहे. <chuckles> बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हां.
आणि म्हणजे चांगला व्यवसाय आहे तुमचा, काही इश्यू नाही.
हो चालेल.
आणि बरं.
आणि वेल सेटल आहे तो, तसं काय आज दहा पंधरा वर्ष करतोय तशी शूटिंग.
हो हो. हो हो हो. बरं, काय त्याचं काय मॅटर होता म्हणजे घटस्फोट आहेत म्हणजे काय, कसं काय झालं?
कसं तिचं अगोदर होतं
ओके ओके, बरं.
आणि ते आम्हाला आम्ही सगळे व्यवस्थित असल्यामुळे त्यांनी काही सांगितलं नाही की त्यांचं मत असं आलं की लग्न झाल्यावरती मुलगी सुधारेल, पण तसं काही झालं नाही.
बरं बरं. हां. हां हां हां. कळलं कळलं.
उलट त्यांनी
आपण या असू देत, या विषयावर बोलूया नको आपण, असू देत.
हो हो
बरं, आपण फक्त आता ठीक आहे. आता आठ वर्षाची मुलगी आहे ही ह्याला.
हो हो हो.
ठीक आहे, चालेल. आणि आणि बरं हे तुम्ही आता राहता ना, ती पोझिशन कशी आहे?
आमचा स्वतःचा ब्लॉक आहे टू बी एच केचा.
टू बी एच के आहे.
हां,
बरं. आणि आणि अंबरनाथलाच आहे.
अंबरनाथला.
हां, आणि तिथूनच ऑर्डर घेतो ना?
हो,
हां, बरं बरं. आणि ठीक आहे, चालेल. बरं, आता तुम्ही पूर्ण शाकाहारी असणार?
पूर्ण बरं शाकाहारी.
हां, म्हणजे
आम्हाला शाकाहारी, आमची फक्त शाकाहारीच पाहिजे.
हां, जी हां, मुलगी शाकाहारीच पाहिजे.
शिकलेली कमी असली तरी चालेल. हो
हां, ओके, ठीक आहे. आणि बरं, ती कशी असावी, घटस्फोटित असली चालेल किंवा काय, कसं काय?
हो चालेल, फक्त तिने सांभाळून घेतलं पाहिजे एवढंच, दुसरं काही नाही.
बरं बरं बरं. आणि तिला एखादं अपत्य असेल तर?
हो चालेल.
चालेल ना? बरं, ठीक आहे, ठीक आहे.
मुलगी नको, मुलगा असेल तर चालेल.
मु मुलगा असेल चालेल, कारण याला मुलगी आहे. ओके, बरं बरं वाटलं.
हां हां.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे पूर्ण कुटुंब झालं मग. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो
बरं, आता मी काय म्हणतो, तुम्ही आता जिथे राहता तिथे किती किती लोकं राहता तुम्ही?
हां.
मोठं शहर आहे, नगरपालिका आहे.
नाही तसं ते नाही म्हणत, घरात घरात किती लोकं राहता?
हां, घरात आम्ही आम्ही तिघं आणि नात आमची, बस चौघच जण.
हां, म्हणजे आई वडील आणि मुलगा आणि त्याची मुलगी.
मुलगा. हो हो.
ओके, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे छोटं कुटुंब आहे. आणि तुम्हाला अजून मुलं किती?
मला नाही, एकच मुलगा.
हा, एकच मुलगा.
हो हो.
मुलगी नाही तुम्हाला?
नाही, मुलगी नाही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि मूळ तुम्ही अमरनाथचेच की अजून कुठे म्हणजे गाव?
नाही, अंबरनाथ कुठे एक वीस किलोमीटर चिटवाडा म्हणून गाव आहे, तुम्हाला कधीच माहिती असेल.
टिट टिटवाळा, हां.
हा, गणपतीचं मोठं स्थान आहे.
हो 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 हो, बरोबर
हा, तर ते ते मूळ आम्ही तिथले पुजारी. पण आज बरीच वर्ष तिथे सगळे कुटुंब आमचं परागंद झालं, आणखी दुसरीकडे करतायत असं.
बरोबर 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 बरोबर.
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे. मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो. तुम तुम्हाला शाकाहारीच पाहिजे ना मुलगी?
हो हो, फक्त शाकाहारी पाहिजे आणि नोकरी करणारी नको.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां हां हां.
आणि तुमचा संपर्क क्रमांक सांगा जरा.
Nine eight
Nine eight
double two seven nine six zero nine zero.
double two seven nine six zero nine zero.
हां,
बरं, तुम्ही मुलाचे वडील?
माझे वडील. हो
बरं. हे बघा मित्रांनो, लक्ष द्या इथे.
हां
जे ज्या कोण मुली बघतायत व्हिडिओ, तर त्या मुलींनी लक्ष द्या, कारण मुला नवरा मुलाचे वडील बोलतायत इथे आणि त्यांनी आपल्या मुलाबद्दल सगळी माहिती सांगितलेली आहे.
हो
त्याशिवाय त्यांचा फोन नंबर डिस्प्लेवरती मी लावलेला आहे. कुठलीही बनवाबनवी करत नाही मी, डायरेक्ट नंबर मी शो करतो आहे. तर त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.
होय
आणि हा मुलगा जो आहे तो घटस्फोटित आहे, काही कारणास्तव घटस्फोट घ्यावा लागला त्यांना. प्रत्येक मी त्या विषयावर बोलत नाही, कारण प्रत्येकाचा इश्यू असतो, वैयक्तिक मॅटर असतो.
होय
तर हे जे कुटुंब आहे तर त्या मुलाला त्या मुलाला एक आठ वर्षाची मुलगी आहे. ज्या मुलीला म्हणजे अपत्य चालेल अशी मुलगी किंवा तिला एखादं अपत्य असेल तर ते तिला मुलगा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण कुटुंब झालं असं. तर एखादी मुलगी जी कोण असेल बघत असेल व्हिडिओ, तर तिने यांना कॉल करायला हरकत नाही आहे. नंबर डिस्प्ले झालेलाच आहे, तर त्यांना डायरेक्ट कॉल करून तुमचे जे काय म्हणजे विचार आहेत ते त्यांना मांडायचे आहेत आणि डायरेक्ट मुलाच्या वडिलांशी बोलायचं आहे.
हो हो
तर छोटं कुटुंब आहे, म्हणजे जास्त व्याप मोठा नाही आहे आणि घरदार सगळं व्यवस्थित आहे. अंबरनाथला टू बी एच के म्हटल्यानंतर तुम्ही लक्ष लक्षात घेऊ शकता की सगळं व्यवस्थित कुटुंब आहे, वेल सेटल कुटुंब आहे. आणि पौरोहित्य हा व्यवसाय पण चांगला आहे, म्हणजे असं काही हे नाही आहे म्हणजे की क त्याच्यामध्ये कमी काही नाही आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की म्हणजे भटपण म्हणजे काय असेल, तर असं काही नाही, बऱ्यापैकी इन्कम आहे. माझ्याजवळ असे पण लोक आहेत की एम कॉम झालेला मुलगासुद्धा भटक भटपण करतो आहे. त्याला नोकरीमध्ये इन्कम कमी आहे पण भटपणमध्ये जास्त आहे.
होय
त्याच्यामुळे कसं वेल सेटल फॅमिली आहे एवढं लक्षात घ्या.
जी मुलगी जी असणार ती शाकाहारी असावी असा त्यांचा आग्रह आहे. कारण कसं ते भिक्षुकी करतात म्हटल्यानंतर त्यांना व्हे व्हेजच पाहिजे, मांसाहारी त्यांना चालत नाही, हे लक्षात घ्या. आणि ब्राह्मण जातीतली म्हणजे पोटशाखा ज्या असतात आतमध्ये त्याच्यामध्ये पोटशाखा त्यांना चालेल. मग त्याच्यामध्ये कराडे, कोकणस्थ, देशस्थ, ऋग्वेदी हे हे प्रकार चालतील त्यांना, जेणेकरून व्हेजमध्ये चालेल. किंवा लिंग लिंगायत चालतं का?
हो चालेल, आम्हाला जातीची अट नाही.
हां, जातीची अट नाही, फक्त व्हेज पाहिजे.
हां हो.
होय काय? हां, मग शक्यतो ब्राह्मण जातींना प्राधान्य आपण देऊया. किंवा इतर इतर जातीच्या मुली जर कोण बघत असतील तर त्यांनी मच्छी मटण सोडलं पाहिजे, तर ते तिथे त्या कुटुंबात ती मुलगी शोभू शकेल.
हां हो.
कारण कसं त्यांचं जे काम आहे ते पौरोहित्य काम करतात म्हटल्यानंतर कसं पूजापाठ त्यांच्याजवळ आला तर त्याच्यामुळे ते बाकीचे काही गोष्टी असतील त्या त्यांच्याकडून शिकायला मिळेल त्या मुलीला. पण जर ती मुलगी मासे मटण सोडत असेल तर ती इतर जातीची मुलगीसुद्धा त्यांना चालू शकेल, हे लक्ष द्या. हां, आणि जर समजा तुमच्या मैत्रिणी कोण दुसऱ्या म्हणजे आप तुम्हाला नको असेल तर इतर मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून कसं कुठेतरी कोणाचंही लग्न होऊ देत, इतकी इच्छा आहे माझी. आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर लग्नाच्या बेडीत अडका, कारण वेळ निघून गेली तर पुन्हा वय वाढत जातात आणि मग पुन्हा तणाव वगैरे वाढतो, चुकीचे फाटे फुटतात. त्यापेक्षा लवकरात लवकर लग्न करून मोकळे व्हा, एवढं माझं मत आहे. आणि मित्रांनो, जर आपल्याला स्थळं मिळत नाही तर दुसऱ्यांना चुकीच्या दिशेला लावू नका, कारण बरेच असे प्रकार घडत आहेत तर ते करू नका, कारण सगळ्यांची लग्न इथे जुळणार आहेत. मी बरेच प्रकार मी अनुभव घेतो आहे, कारण बऱ्याच मला कंप्लेंट येत आहेत, तक्रारी येत आहेत, तर ते तसलं काही प्रकार करू नका, जेणेकरून कसं सगळ्यांची लग्न इथे जुळणार आहेत. हां, संयम ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं संयम ठेवा, कारण संयम जर ठेवला तर सगळ्यांची लग्न जमणार. संयम नसेल तर लग्न जुळायचं दूरच, मानसिक तणाव वाढणार आहे. तर ते विचार करा. मी ज्या तडफडीने काम करतोय, ज्या तळमळीने काम करतोय ते मलाही करू द्या आणि तुम्ही हसत तुमचा संसार बनवण्याचा प्रयत्न करा, इतकं मी सांगतो. मी कोणाची नावं वगैरे घेतली नाहीत, काही प्रकार असे चालले आहेत आणि ते प्रकार मला कानावर माझ्या येत आहेत, मला काही फरक पडत नाही. माझी कितीही बदनामी लोकांनी केली तरी मी काय आहे लोकांना कळतं आहे. त्याच्यामुळे कसं प्रत्येक व्यक्तीने शेअर करण्यासारखा हा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा. ब्राह्मण पोटशाखा आहेत तिथे तर शेअर कराच, पण ज्यांना ब्राह्मण चालतं अशा मुलीला पण शेअर झाला पाहिजे, म्हणजे त्या मुलीपर्यंत पोचला पाहिजे हा व्हिडिओ, एवढीच माझी प्रार्थना आहे. मी अमोल गावडे, जाहीर म्हणजे जाहिरात जर द्यायची असेल तर मला कॉल करू शकता, माझा पण नंबर मी खालती देतो आहे. जाहिरातीसाठी कृपया त्यांना त्रास देऊ नका. त्या लग्न करायचं असेल म्हणजे हे स्थळ जर चालत असेल तरच त्यांना कॉल करून त्यांना विचारा, उगाच विनाकारण त्यांना त्रास देऊ नका. धन्यवाद.